नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती Shraddha's Worldमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत एका अशा फळाबद्दल जे जितकं छोटं तितकं सामर्थ्यवान आहे. भारतातील आयुर्वेदामध्ये ज्याला सुपरफूड म्हटलं जातं आणि ते म्हणजे आवळा. तर आवळा जितका लहान दिसतो त्याच्या काही पटीने, कितीतरी पटीने त्याचे मोठे फायदे आहेत. पहिला म्हणजे आवळा इतका खास का आहे? तर आवळ्यात व्हिटॅमिन सीचे प्रमाण इतके जास्त आहेत की एक आवळा 20 संत्र्यांच्या व्हिटॅमिन सी एवढं मूल्य देतं. त्यामुळे तुम्ही एक आवळा जरी खाल्लात तरी तुम्हाला 20 संत्र्यांच्या बरोबरीचं व्हिटॅमिन सी मिळणार आहे. त्याला रसायनांना म्हणजेच दीर्घ आयुष्य देणारा पदार्थ देखील म्हटलं जातं. आवळा शरीरातील त्रिदोष म्हणजेच वात, पित्त, कफ हे संतुलित ठेवतो. Antioxidants, anti ageing, immunity boosting, detoxify असे शेकडो फायदे आहेत आवळा खाल्ल्याने. तर दुसरं म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीसाठी आवळा. तर रोज सकाळी एक आवळा खाल्ल्यास शरीराला थंडी, खोकला, सर्दी किंवा व्हायरलपासून देखील संरक्षण होतं, त्याची ताकद मिळते. व्हिटॅमिन सी जे आहे ते जलद शरीरात शोषलं जातं, त्यामुळे आवळा शरीरात कोलेजन तयार करतो, म्हणजेच त्वचा, हाड, स्नायू याला बळकट बनवतो, मजबूत बनवतो. मुलांना, वयस्करांना किंवा वारंवार आजारी पडणाऱ्या लोकांना हा उपाय जो आहे तो सर्वोत्तम आहे. तिसरं म्हणजे पचनशक्तीसाठी आवळा. तर आवळा जो आहे ते पोटाचे विकार जसं की ॲसिडिटी, गॅस, अपचन, बद्धकोष्ठता या सगळ्यांसाठी आवळा जो आहे तो रामबाण उपायासारखाच आहे. आवळा पोटातील डायजेस्टिव्ह फायर वाढवतो, त्यामुळे जे Digestion आहे ते फास्ट होते. ज्यांना ॲसिडिटी जास्त होते त्यांनी दुपारच्या जेवल्यानंतर 1 चमचा आवळा पावडर घ्यावे.
त्यामुळे आवळा जो आहे तो अंत्रशुद्धी करतो आणि आतड्यांमधील सूज देखील कमी करतो. त्यामुळे आवळा जो आहे तो पचनक्रिया सुरळीत करण्यास खूप महत्त्वाचा आहे घेणं. चौथा म्हणजे त्वचा आणि केसांसाठी आवळा. सगळ्यांनाच माहिती आहे की त्वचा आणि केसासाठी आवळा जो आहे तो किती महत्त्वाचा आहे. पण आवळा जो आहे तो रक्त शुद्ध करतो, त्यामुळे त्या त्वचा नैसर्गिकरित्या चमकदार होते. पिंपल्स, डाग, पिगमेंटेशन कमी करण्यासाठी आवळा जो आहे तो सर्वोत्तम आहे. कोलेजन वाढल्याने त्वचा ताठ आणि तरुण दिसते. त्यामुळे त्वचा आणि केसांसाठी आवळा जो आहे तो खूप फायदेशीर आहे. तर केसांसाठी तो कसा फायदेशीर आहे, कोणत्या गोष्टींसाठी? तर केस गळणे, केस पांढरे होणे, कोंडा या सर्वांवरती आवळा जो आहे ते तुम्ही औषध म्हणून वापरू शकता. आवळ्याचं तेल जे आहे ते नियमित मुळांपासून केसांना लावल्यास केस मजबूत होतात. त्यामुळे तुम्ही त्वचेला, केसांना आवळा जो आहे तो लावा. केसांना लावत असताना हर्बल हेअर पॅकमध्ये आवळा घातल्याने केसाला अतिशय चमक जी आहे ती अप्रतिम येते. तर तुम्ही केसांना लावताना हेअर पॅकमध्ये आवळा पावडर टाकू शकता आणि केसांना तेल म्हणून देखील तुम्ही आवळ्याचं लावू शकता. पाचवं म्हणजे वजन कमी करण्यासाठी आवळा. तर आवळा जो आहे तो फॅट मेटाबॉलिझम वाढवतो, म्हणजे चरबी जाळण्याची क्षमता जी आहे ती वाढवतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी कोमट पाण्यात आवळा पावडर घेतल्याने पोटाची चरबी जी आहे ती कमी होण्यास मदत होते. आवळा शुगर क्रेविंग्स कमी करतो, जे वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाचं असतं. तर आवळ्यात फायबर जास्त असल्याने जास्त वेळ भूक लागत नाही, त्यामुळे वजन कमी होण्यास देखील मदत होते. सहावा फायदा म्हणजे हृदयाच्या आरोग्यासाठी आवळा खूप फायदेशीर आहे. आवळा कोलेस्ट्रॉल कमी करतो, विशेषतः वाईट कोलेस्ट्रॉल जो असतो शरीरामध्ये तो कमी करण्यास मदत करतो. धमनीमध्ये जमा होणारी चरबी साफ करण्यास देखील मदत होते. तसेच हृदयाची पकड म्हणजेच ब्लॉकेजेस धोका जो आहे त्याचा तो कमी होतो.
रक्तदाब जो आहे तो नियंत्रणास राहतो आवळा खाल्ल्यामुळे. दररोज तुम्ही 1 चमचा आवळ्याचा रस हृदयासाठी जो आहे तो अमृता समान आहे. त्यामुळे हृदय आरोग्यासाठी दररोज 1 चमचा आवळा रस घेणं खूप तुम्हाला लाभदायी ठरेल. सातवा उपाय म्हणजे मधुमेहासाठी आवळा. आवळ्यात क्रोलिन असतं जे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतं, पॅनक्रियाचे कार्य सुधारतं, तसेच रक्तातील साखर नैसर्गिकरित्या नियंत्रणात येते. यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी दररोज सकाळी आवळा रस पिल्यास त्यात थोडंसं पाणी टाकून तो आवळा रस प्यावा. आठवा उपाय म्हणजे डोळ्यांसाठी आवळा. आवळा जो आहे त्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे मिळून दृष्टी सुधारते. तर हे त्यामध्ये आवळ्यामध्ये मूलभूत प्रमाणामध्ये असतात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी. तर डोळ्यांची जळजळ, लालपणा यामुळे कमी होतो. रोज आवळा खाल्ल्याने लवकर नंबर वाढत नाही, डोळे ताजेतवाने राहतात. तर आपला पुढचा उपाय म्हणजे नववा, शरीरातील विषारी द्रव्य काढणारं फळ आहे. असं देखील म्हटलं जातं की आवळा जो आहे तो लिव्हर डिटॉक्स करतो. खराब खाणं जसं की जंक्स फूड, ऑइली फूड खाल्ल्यावरती शरीरात जमा होणारी विषारी द्रव्य हे साफ करण्यास मदत करतं. त्वचा, पचन, ऊर्जा सर्व काही आवळा खाल्ल्याने सुधारतं. दहावा उपाय म्हणजे आवळा कसा खावा, सोपे उपाय याचे. तर आवळा खाण्याची पद्धत जी आहे ती म्हणजे आवळा कसा खावा, तर कच्चा आवळा जो आहे तो सर्वोत्तम आहे खाणं. तुम्ही आवळ्याची पावडर करून खाऊ शकता, आवळ्याचा रस खाऊ शकता, पिऊ शकता, आवळ्याची चटणी, भाजी किंवा लोणचं, मुरवा, तुम्हाला ज्या स्वरूपामध्ये आवळा खाणं शक्य होईल त्या स्वरूपामध्ये तुम्ही आवळा जो आहे तो तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा, जेणेकरून तुमच्या आरोग्यावरती त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसतील.
तर आवळा जो आहे तो त्रिफळ म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. आवळा चटणी, आवळा कँडी. दररोज 1 ते 2 आवळे किंवा 1 चमचा आवळा पावडर पुरेसी आहे. तुम्ही इतकं जरी खाल्लं तरी देखील तुम्ही पूर्णपणे तुमची बॉडी जी आहे, शरीर जे आहे ते तंदुरुस्त होईल. जर तुम्हाला आपलं आरोग्य नैसर्गिकरित्या सुधारायचं असेल, चमकदार त्वचा, घनदाट केस, मजबूत पचन, वजन नियंत्रण हे सगळं हवं असेल तर आवळा हा तुमच्या घरात सर्वात मोठा डॉक्टर आहे. त्यामुळे आवळा म्हणजे निसर्गाने दिलेलं अमृत आहे. आणि आजपासूनच तुमच्या आहारामध्ये आवळ्याचा समावेश करा. आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.